Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? मज्जेत ना? मज्जेतच असायला पाहिजे. मी जिथे असते ना तिथे इतकी शांतता असते आणि आज ना खूप भारी मोसम झालेलं, म्हणून म्हटलं बाहेरचा व्ह्यू तुम्हाला पण दाखवते. आणि मग तितक्यात शिजू पण उठली होती. मग तिचं सर्व आवरून मी तिला खाली घेऊन आली होती, कारण खाली घेऊन आलं की मॅडम आपलं आपलं मस्त खेळत असतात. मग दुपारी तिचं सगळं आवरून तिला थोडं झोपी झोपवून दिलं होतं, कारण मग ती झोपली तेव्हाच माझे कामं होत असतात, नाहीतर मग मॅडम मला काही कामं करू देत नाही, तिलाच बघावं लागतं. दुपारची वेळ झालेली होती आणि माझे भांडे राहिले होते. म्हटलं तिला झोपवून नंतरच करते मी माझं. आणि ही थोडीशी भांडे मी घासत होती, कारण जेवणाचे वगैरे भांडे राहिले होते आणि रात्रीचे पण भांडे मी जमा करून ठेवले होते, कारण घासूच नव्हती देत ती, तर म्हणून मग ती एका खट्टे घासावं लागलं, म्हणून टोपलंभर भांडी झाली होती माझी. आणि ॲक्च्युली ही फ्रीज ना मला खूप दिवसापासनं साफ करायची होती, क्लीन करायची होती. म्हटलं आज तिचा मुहूर्त काढूनच टाकते. आणि शिजू पण झोपली होती, माझे कामं पण आवरून झाले होते. म्हटलं का झोपायचं, तितक्या वेळामध्ये आपले दुसरे कामं निपटून जातात, म्हणून मग मी ही फ्रीज आवरायला घेतली. वरचं वरचं आवरलं, कारण तितक्यात शिजू पण दोनदा उठून गेली होती. मग पुन्हा मी तिला झोका द्यायला गेली होती. ॲक्च्युली मी तिला झोक्यामध्ये झोपवत असते. झोक्यामध्ये झोपवलं की मला पण बरं पडतं कामं करायला आणि निवांत मी माझे कामं किंवा मी माझ्या कामात गुंतली राहते. ॲक्च्युली तिला झोक्यामध्ये झोपवलं की मला पण टेन्शन नसते की चला ती उठली तर आपण एक झोका देऊन येऊ, नाहीतर बेडवर टाकलं तर पडायचीच भीती असते. असो, आता माझ्याकडे काही काम नव्हतं, अशीच बसली होती. म्हटलं चला स्वतःचं थोडंसं look change करूया. मी तितक्यात आठवलं की अरे आपण किती दिवसापासून एकच एकच हेअरस्टाईल करत आहे आणि केस पण भरपूर वाढले आहे, म्हणून म्हटलं चला थोडंसं look change केलं पाहिजे. एकच एकच हेअरस्टाईल पाहून मी सुद्धा बोर झाली होती मला त्याच लुकमध्ये पाहून, म्हणून म्हटलं की चला थोडंसं हेअरस्टाईल चेंज करावं, थोडंसं look change करायचं. मनावर ठाणून आली मी बाल्कनीमध्ये. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा होणार आहे, कारण खूप दिवसांनी मी माझा haircut करायचं ठरवलं आहे. मनात थोडीशी भीती आहे, पण चेंज पण व्हायचं आहे ना, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अर्धा तासाच्या विचारानंतर विचार केलं की चला आपण फ्रंटचे थोडंसं कट करूया, कारण मी लेंथ कट करायला गेली तर भरपूर वेळ लागेल म्हटलं, आणि त्यात शिजू उठली तर अर्धं होईल आणि अर्धं नाही होईल, मग ते कसं तरी दिसणार. म्हणून म्हटलं की थोडंसं फ्रंटमधूनच look change करून पाहूया कसं दिसतंय कसं नाही, म्हणून घेतलं मी थोडंसं फ्रंटमधले केस दोन्ही साईडचे घेतले आहे, थोडे थोडेच घेतले आहे आणि थोडे थोडेच केसावर आधी ट्राय करून पाहते. ॲक्च्युली haircut मी माझं स्वतःचं स्वतःच करत असते नेहमी, मी पार्लरमध्ये जास्त जात नाही. ॲक्च्युली शिजू ज झाली तेव्हापासनं तर गेलीच नाही आहे मी पार्लरमध्ये. आणि ॲब्रो पण करायचं असलं तर माझ्याकडे ते छोटं ट्रिमर असते ना, ॲब्रो ट्रिमर, त्यानेच करत असते, तर इतकी गरज नाही पडली मला पार्लरमध्ये जायचं. सो haircut तर मी नेहमी माझंच करत आहे, पण आज व्हिडिओ करत होते आणि तुमच्याशी शेअर करत आहे म्हणून थोडी भीती होती. इथे मी जे स्टेप फॉलो केले आहे ते स्टेप बाय स्टेप तुम्हीसुद्धा फॉलो करून तुम्हीसुद्धा तुमचं look change करून घेऊ शकता. Trust me, final result is amazing. Haircut करत असताना नेहमी थोडी भीती वाटते. जुने केस कापतात मन थोडं जड होते, पण कधी कधी सोडणं पण गरजेचं असते, नाही का? ॲक्च्युली कसं आहे ना, चेंज हा हा मोठाच असलं पाहिजे असं नाही, छोटा छोटा चेंजसुद्धा मोठी पॉझिटिव्हिटी देऊन जातो. फायनली हा आहे माझा फायनल लुक. सिम्पल आहे पण मला खूप आवडला आहे. तुम्हाला कसा वाटतो आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका बरं का. Thank you so much for watching. Bye.